नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ते 17 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागात दिनांक 13, 14 व 17 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, दिनांक 15 व 16 ऑगस्ट रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 13, 14 व 17 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 15 व 16 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता असून कमाल तापमान 22 ते 25 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवस किमान तापमान 20 ते 21 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 95 ते 97% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 77 ते 92% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 8 ते 12 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 12 व 13 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी तसेच कोल्हापूर जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार दिनांक 12 व 13 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागात तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 14 व 15 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागात दिनांक 14 व 15 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 16 ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाटभागात दिनांक 16 ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ते 17 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक 13, 14 व 15 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक 16 व 17 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने घट होण्याची शक्यता असून कमाल तापमान 23 ते 27 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 20 ते 21 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 93 ते 95% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 69 ते 87% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 10 ते 16 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे.
सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक 13 ते 17 ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक 13, 14 व 15 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक 16 व 17 ऑगस्ट रोजी बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक 13, 14 व 15 ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची, तसेच दिनांक 16 व 17 ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील 5 दिवसात कमाल तापमानामध्ये 2 ते 3 अंश सेल्सिअसने घट होऊन कमाल तापमान 23 ते 26 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील 5 दिवसात किमान तापमान 20 ते 21 अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता 92 ते 95% तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 72 ते 88% या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी 8 ते 11 किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक 12 व 13 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी व सातारा जिल्ह्यासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार दिनांक 12 व 13 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागात व सातारा जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 30 ते 40 किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 14 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार दिनांक 14 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक 15 व 16 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार दिनांक 15 व 16 ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाटभागामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. भात. भात पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार भात खचरातील पाण्याची पातळी भात रोपांच्या अधिक फुटव्यांच्या अवस्थेत 3 ते 5 सेंटीमीटर एवढी ठेवावी. वांगी. काही ठिकाणी शेंडे व फळे पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव दिसून आलेला आहे. प्रादुर्भाव दिसून येताच नियंत्रणासाठी किडलेले शेंडे व फळे आढळल्यास गोळा करून नष्ट करावीत किंवा खोल खड्ड्यात पुरून टाकावीत. नियंत्रणासाठी एकरी फनेल टाईप असलेले 40 कामगंध सापळे वापरावेत. पशुधन. पशुवैद्यकीय तज्ज्ञांच्या सल्ल्याने निरोगी गायी, 3 महिन्यांच्या वरील वासरे, कालवडी व बैल यांना लंपी त्वचा रोगाच्या प्रतिबंधासाठी रोगप्रतिबंधक लसी टोचून घ्याव्यात. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाटभागासाठी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला असल्याने घाटभागातील शेतकरी बांधवांनी शेतामध्ये साठणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होईल यासाठी चर काढून व्यवस्था करावी. घाटभागातील शेतकरी बांधवांनी स्वतःची व आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी. धन्यवाद.